या सिनेमाच्या स्क्रिप्ट बद्दल आपण विचार केला पण अशी कुठली गोष्ट होती की तुम्हाला वाटलं की हो मला हा सिनेमा करायचा आहे मला फोन आला तेव्हा शून्य माहिती नव्हती मला कोण भेटायला येणार आहेत काय सांगणार आहेत मला नॅरेशन आवडत नेहमी सांगतो स्क्रिप्ट पाठवा पण या सिनेमाचं स्क्रिप्ट पाठवलं तर कळणं अवघड आहे म्हणून ते म्हटले आम्हीच येतो मग आता मी म्हटलं येतो ती आम्ही काय करू मग आणि ते आले आले तेव्हा पहिले पण अमाल होता विशाल होता क्रिष्मा होती आणि अमोलच्या ऑफिसमध्ये आम्ही भेटलो आणि तिथे त्यांनी मला ती नॅरेशन म्हणतात नाही याला हे खूप लोक नॅरेशन देतात आणि नॅरेशन देतात तशी फिल्म करत नाहीत म्हणून मी लोकांकडे स्क्रिप्ट मागतो पण यांचं नॅरेशन ऐकल्यावर माझ्या लक्षात आलं की याचं स्क्रिप्ट देणं अवघडच आहे आता दोन गोष्टी असतात <खँग> चांगली गोष्ट असलेला चांगला सिनेमा असू शकतो पण गोष्ट येत नाही असा सिनेमाचा चांगला असेल तर तो जास्त चांगला सिनेमा असतो आणि हा सिनेमा त्या पद्धतीचा आहे याची तुम्ही गोष्ट सांगायला गेलात तर सांगणं तसं अवघड आहे आणि सगळं तू आल्यापासनं सगळे आल्यापासून मनोरंजन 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 म्हणताय मनो नुसत्या मनोरंजनाने काम कधीच भागत नाही जे मनोरंजन तुम्हाला विचाराला चालना देत नाही ते फुकटचं मनोरंजन आहे या सिनेमामध्ये मनोरंजन तर आहेच पण मनोरंजन जाता जाता आसद, आसद, विचार करत करत घरी आणि ते असं मला वाटतं सो अजून एक बातमी आपल्याला कळली ती म्हणजे सिनेमातून आपल्याला आणखी एक गोष्ट आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहे आणि नक्कीच प्रेक्षकांना तेही खूप आवडेल की नुसतंच मनोरंजन नाही यातून तुम्ही काहीतरी घेऊन जाणार आहात एक विचार तुमच्या सोबत असणार आहे यानंतर मी वळते प्रीतम कांगणे यांच्याकडे आपण मग गाण्याविषयी बोललो पण मला मगापासून सगळे सिद्धार्थ पण बोलला विशाल पण बोलला तू पण महत्वाचा दुवा ठरली आहेस ही सगळी टीम एकत्र जोडून आणण्यासाठी सो ही प्रोसेस पण तुझ्यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे हो खरंच इंटरेस्टिंग खरंच होती कारण uh, विशाल सरांचं बॅकग्राऊंड हे ॲब्सल्युटली हिंदीतलं आहे आणि मी सरांसोबत थर्टी सिक्स फार्म हाऊस नावाचा सिनेमा केला होता सो so, त्या सेटवरती आमची छान अगदी ओळख झाली आणि सुभाष दोन सिनेमा केले होते दोन्ही so, सेटवरती सर होते सो सर ॲक्च्युली मला दोनदा तीनदा सर असं सा बोलत होते की प्रीतमजी म्हणजे मराठी मे कुठ करणं आहे मराठी मे कुठ करणं आहे मग असं करता करता आम्ही दोन ते तीन स्क्रिप्टचा अगोदर अभ्यास केला आणि ही स्क्रिप्ट त्याच्यातून एक म्युच्युअली आम्ही सगळ्यांनी मिळून निवडली आणि पुढचा सगळा प्रवास सुरू झाला आणि इनिशिएटिव्ह त्या सगळ्यांनी एकत्र घेतलं आणि त्याच्यामध्ये मी माझ्याकडून जितका पॉसिबल होईल तेवढा सगळा हातभार म्हणजे अगदी जेन्युनली मदत करण्याचा के प्रयत्न केला आहे पण खूप छान मला वाटतं तुझी जी माणसं जोडून आणली आहेस या सिनेमासाठी त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा खूप छान मेजवानी मिळणार आहे छान कलाकार सगळेच बघायला मिळणार आहेत त्यामुळे ही सगळी भट्टी छान जमून आली ऍबसुलटली जेव्हा मोहन सर आणि रोहिणी मॅम आम्हाला हो म्हटले होते ना तेव्हा मला असं झालं की अरे आपण ऐंशी टक्के इथे जिंकलोय <laughs> कारण <laughs> सेटवर ज्या प्रकारचं वातावरण असावं अशी इच्छा असते नसतं तसं वातावरण पूर्ण वेळ या सेटवर काम करताना होतं म्हणजे सगळ्यांकडनं टेक्निशियन कलाकार लाईफमनपासून ते सगळे इतके रिलॅक्स की काम करताना मजा आली आणि मी आणि रोहिणी त्यातल्या त्या ज्येष्ठ असल्यामुळे आमची नीट व्यवस्था बघण्याकरता आमचे मित्र सिद्धार्थ यांनी एक पेंट हाऊस बांधलं होतं <laughs> आमच्या लोकेशनवरच हो आणि आमचा शॉट झाला की आम्ही पेंट हाऊस मध्ये मजा करायचो सिद्धार्थ मला या पेंट हाऊस बद्दल जाणून घ्यायचंय आता नमस्कार या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या अगोदर आपल्या इथे उपस्थित अजित भुरे सर आहेत अजित भुरे सरांचं जोरदार टाय होऊन जाऊ दे कारण दशावतार नावाचा सिनेमा बारा सप्टेंबरला रिलीज होतोय सर आतली बातमी फुटलीच्या संपूर्ण टीमकडून दशावतारला खूप साऱ्या शुभेच्छा सर आम्हाला माहिती आहे बारा सप्टेंबरला ब्लॉक बसला येतोच आहे तर आम्ही येतोच आहोत काय आहे की विशाल सर आणि सगळी टीम आहे हे ओ, एक तर मला पण दडपण होतं डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी बरोबर काम करायला कारण मी पहिल्यांदा त्यांच्यावर काम करतो आणि तुम्ही ट्रेलर पाहिला आहे मजेशीर आहे खूप उत्तम आहे म्हणजे छान आहे तुमचं मनोरंजन करणार आहे पण त्यात एक गोष्ट पण डिरेक्टर लेखकाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो गोष्ट ती ताऱ्यावरची कसरत आहे अख्खा सिनेमा मग त्यात तो मूड राहणं ही खूप महत्त्वाचं होतं आणि रोहिणीतही डॉक्टर म्हणून आकाश जर आम्ही फर्स्ट फ्लोअरवर शूट करत होतो आम्ही त्या सेटच्या तर एकदा ते, ते वर आले की खाली जायची गरज नाही कारण मग ते अपडाऊन अपडाऊन करायला अप नको तर आमच्यासाठी छोटासा एक टेंट बांधला होता सरांनी त्यात एक ॲनाकॉन्डा नावाचा एक मोठा पंखा असतो तिथे थंड होतं सगळं तर मग मी गमतीने ते म्हणायचो की हे माझं पेंट हाऊस आहे आणि समोर सी व्ह्यू आहे आणि थोडी बेसिकली मी एक माझी फॅन मोमेंट जगत होतो कारण आयुष्यात कधी विचार केला नव्हते की डॉक्टर मोहन मोहन आकाश सरांबरोबर काम करीत संधी मिळेल एका ॲड एका, एका शॉर्ट फिल्ममध्ये करायला मिळाली होती पण सिनेमात आणि अशा पद्धतीचं काम मिळेल म्हणजे त्यांच्या फ्रेम फ्रेममध्ये उभं राहणं आणि परफॉर्मन्स देणं म्हणजे मला नेहमीच आवडतं की मी महेश मांजरेकर सरांचं नाव प्रत्येक वेळेला घेतो कारण ते माझ्याकडे फक्त विनोद म्हणून बघत नाहीत ते माझ्याकडे कंप्लीट ॲक्टर म्हणून बघतात जो हा पोरगा सगळं काही करू शकतो तशी संधी मला देतात मला वाटतं त्या पटडीचे जयने सर आणि विशाल सर आहेत कारण त्यांनी त्या विनोददा बरोबरीने त्या सिद्धार्थ जादूला एक बाप म्हणून प्रेझेंट केला आहे एक एक स्टँडआउट एक कलाकार म्हणून प्रेझेंट केला आहे ते मला आणि ती जबाबदारी ती माझ्यावर कारण अभिनयाचा महामेरू किंवा एव्हरेस्ट म्हणूया आपण आणि आपण कुठेतरी आता दगड दगडबिगड असे आहोत आणि आपण त्यांच्यावर उभे राहतोय तर मला वाटलं की त्यांना जास्त इम्प्रेस करण्यापेक्षा काम प्रामाणिक करूया आणि त्यांची जी मैत्री खूप छान झाली म्हणजे ते म्हटले ज्येष्ठ असे ते रोहिणीदाई आणि डॉक्टर मोहन आकाश सर हे उलट मला आणि प्रीतमला कारण प्रीतम आणि माझं काम त्यांच्यावर जास्त आहे आम्हाला त्यांनी कधीच असं जाणवू दिलं नाही की भाई आम्ही इतकी वर्ष काम करतो आमचा हा अनुभव आहे हो किंवा मी एखादी रिॲक्शन दिली तर ही रिॲक्शन कशी चुकीची आहे तू असा रिॲक्ट व्हायला पाहिजे हे कधीच त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला उलट आम्हाला दोघांनाही त्यांनी सपोर्टच केला की छान होतंय आणि मुळात ती माझी एक गंमत किंवा एक थोडा रिलॅक्ट की तुम्ही या माझं भेंटा हाऊस आहे प्लीज मसा हॅव हे वगैरे हॅव हे हॅव हे करून कारण ते जरा मजेशीर हवं कारण ॲक्शन झाल्यानंतर हा सचिन आणि ते भास्कर हे एका वेगळ्या टोनमध्ये जायचे आणि तो टोन मला वाटतं त्या टोनसाठी कलाकार आणि प्रेक्षक म्हणून मी खूप एक्सायटेड आहे की तो लवकरात लवकर यावा आणि जी मला संधी मिळाली त्यांच्यासमोर काम करायची ते कसं वाटतं ते तुम्ही मला सांगावं धन्यवाद नक्कीच आम्हाला सगळ्यांना देखील तुम्हाला एकत्र स्क्रीनवर पाहायला खूप आवडणार आहे आम्ही वाट पाहतोय की एकोणीस एक सप्टेंबरला हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन आम्ही नक्की बघणार आणि तुमच्या सोबतच आणखी बरेच कलाकार या स्क्रीनवर पाहायला मी विजय निकम सरांकडे मिळते काहीतरी तर तुम्ही या सिनेमाशी असोसिएट कसे झालात अरे मला हा प्रश्न विचारावा मी असोसिएट झालो म्हणजे मुळात मला त्यांनी का बोलवलं त्याच्या मागे काहीतरी त्यांना ते कॅरेक्टर वाचल्यानंतर मी दिसलो काहीतरी जवळपास किंवा माझ्या आधी कुणी असेल तर मला माहीत नाही अजून तस <laughs> पण मला बोलावल्यानंतर मला ते असं वाटलं की हे खरंच वाटलं की हे कठीण आहे आणि मी कठीण आहे म्हणजे चॅलेंजिंग आहे आणि चॅलेंजिंग आहे म्हणजे आनंद देणारा आहे हा एक भाग असतो प्रत्येक नटाचा असतो तर की हे काहीतरी अरे वा हे आपण असं कधी केलं नाही आहे चला कर बरं त्याच्यानंतर आधी मला घाबरण्यासारखं काही नव्हतंच कारण मला माहीतच नव्हते की डॉक्टर मोहन आहेत रोहिणी तई आहेत आणि सिद्धार्थ जाधव आहे आणि आमची गौतमी आहे अरे बापरे ही एवढ्या मोठ्या ना नावं सगळी आणि याच्यामध्ये आपण कुठेतरी हरवून जाणार की काय ह्याच्यात काय आपलं मग आता आपण नावाला आपलं त्या सिनेमात आपण असणार किंवा नसलो तर लोणच्यासारखे तरी असावेत असं एक ती एक असं पण ते सगळं साध्य झालं त्याचं कारण आहे की ते पात्र लिहिताना यांनी वापरलेला एक युनिक ह्युमर ते पात्रच वेगळं आहे आणि खूपच म्हणजे आय डोंट नो की असं सहज कसं काय सुचलं त्यांना मी दोन तीन विचारलं सुचलंच कसं तुम्हाला या वातावरणात हे पात्र असावं असं वाटलंच कसं पण सुदैवाने त्यांना ते सुचलं आणि ते मग मला करायलाही मिळालं तर काही भाग बराचसा भाग आपल्या आयुष्यातला नशिबामुळे असतो त्यातला हा सुद्धा भाग नशिबामुळेच माझ्या हातात हे आलं आणि खूपच सुंदर टीम झाली मला मा, मा, माहीत नव्हतं प्रीतमला मी ओळखत नव्हतो अमोलबरोबर मी काम केलं होतं पण प्रीतमला मी ओळखत नव्हतो त्यामुळे तीसुद्धा एवढी चांगली ॲक्ट्रेस आहे आणि डान्सर आहे मला माहीत नव्हतं त्यामुळे खूप आनंद आणि मॉन्सरज जसं म्हणाले की लिटरली सेटवर आम्ही पिकनिक करत होतो बर कुठल्याही सेटवर जिथं सिद्धार्थ जाधव असतात तिथं पिकनिकच असते आनंद म्हणजे काम तेवढ्याच सिरियसली तो करतो तेवढ्याच सिरियसली तो काम करतो मुळात हे गाणं मला तर नेहमी वाटतं हे सिद्धार्थसाठी आहे मी कुलकर्णी आमचे चैतन्य कुलकर्णींना खरंच म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो की कारण ना चैतन्यजी तुम्हाला सांगतो हा माणूस कुठल्याही सेटवर असला मला सुदैवाने तीन चार सिनेमे करायला मिळाले त्याचा दिवसभर लेखीशी संवाद चाललेला असतो आणि तो कसा चाललेला असतो मला माहिती आहे त्याच्या स्वतंत्र स्वतःच्या लेखीशी आणि तो त्याचा एवढा जीव आहे तिला लंडनला घेऊन जा तिला लंडन तिचे त्याचे इन्स्टावर मग लंडनमध्ये हा लेखीचा हात धरून फिरतोय तिला दुकानं दाखवतोय वगैरे सगळं मी बघत आलेलो आहे आणि तिचा किती जीव आहे त्याचा लेखीवर ते मी बघितलेलं आहे आणि तेवढाच जीव त्याने या त्रिशावर लावला ती पण मुलगी गोड आहे तो तर खूपच गोड मुलगी आहे आणि खूप छान ॲक्ट्रेस आहे तर मला ह्या सगळ्यांबद्दलच्या चांगल्या भावना व्यक्त करायला तुम्ही संधी दिली त्याबद्दल थँक्यू व्हेरी मच माझ्याबरोबर आनंदा अमीर कडवळकर आणि ही आम्ही सगळी नाटकातली मंडळी आम्ही एकमेकांना ओळखून होतो ओळखून शब्दाचा अर्थ असं न आणि मिसेस गांधी यांनी जी कॉस्ट्यूम्स केलेले आहेत मला सुरुवातीला असं काय वाटायचं की या प्रोड्युसरच्या मेसेस आहेत तर त्या या याच्यामध्ये एक असताना माझ्या नवऱ्याचं सिनेमा सिनेमा आहे तर आपण एक इन्वॉल्वमेंट आणि ते एक जरा ते मला माहितीच नव्हतं याने कॉस्च्यूम केले एक दिवशी त्यांनी आठ दहा वेगवेगळ्या चेन्स माझ्यासाठी केलेल्या होत्या आणि एका सीनमध्ये त्या आल्या म्हणाल्या सर ती एक चेन आहे ना ती लपती आहे सातच दिसतं तर आठवी दिसत नाही आहे आणि त्या दिवसानंतर शूटिंग संपेपर्यंत ती आठवीसुद्धा दिसेल याची त्या काळजी घेत होत्या आणि त्यांनी माणूसच ठेवला सरांचं लक्ष राहत नाही तू त्या आठव्या चेनकडे बघायचं म्हणजे आणि मग मला कळमे म्हटलं का एवढं लक्ष देतं त्या म्हणाल त्यांनी कॉस्च्यूम केलं अरे बापरे म्हटलं अरे हे ॲडिशनल आणखी मला माहीत नव्हतं आणि त्या कधी सांगत नाहीत मी मी अमकं हे आज सगळ्यांचा स्वभाव असा आहे की काहीच नाही काहीच नाही आणि मोहन सर बरोबरचा जो काही एक मी काटकोण त्रिकोणपासून त्याच्या आधीपैकी किती सिनेमे बरं त्या सत्यजित रेंच्या सगळ्या सिरियल्स आम्ही बघायचो तो एक दडपण होतो ना ते दडपण घेईन बरं ते खे जाण्यासाठी मी प्रयत्न करत होतो मी थोडंसं बोलायला सुरुवात केली त्यांच्याबरोबर आणि ते काही फारसे रिॲक्ट नाही झाले सुरुवातीला तेव्हा ते रा वाढलं दडपण म्हटलं यांना आवडलेलं नाही त्यानंतर मला कळलं की त्यांच्यामध्ये एक छान स्वच्छंद लहान मूल आहे हा आणि त्यांच्यातलं लहान मुलं ते माझ्यातल्या माझ्या माजा वयाच्या मुला एवढं येतं साधारण आणि ते खूपच एन्जॉय केलं आम्ही हे सांगायला नको थँक्यू व्हेरी मच थँक्यू सो मच so आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी कारण खूप गोड माणसं एकत्र आल्या सांगतो बाकी सगळ्यांची ओळख करून द्यावी लागते मी जेव्हा आलो सेटवर आणि तिला बघितलं दुसरी <laughs> ही दुसरी कुठे असणं शक्यच नाही हे कॉस्ट्युम डिझायनर आहे तू केव्हाही तिचे कपडे बघ स्वतः बरोबर इतरांचेही करत हे माहीत नव्हतं तिला सांगाच लागत नाही मी कोण आहे <laughs> नुसतं नीट बघायचं जाताना बघितलं तरी कळेल तुम्हाला <laughs> आता जसं विजय सरांनी सांगितलं की या सिनेमात आणखी काही कलाकार आहेत आनंद कार्यकर आहे आमिर सर आहेत आपण त्यांनाही विचारूयात जसं त्यांनी आता सांगितलं की ते तुम्ही एकमेकांना ओळखून आहात तर त्याचा या सिनेमात फायदा झाला का हो नक्कीच झाला ओळखून आहे म्हणजे आम्ही बरेच म्हणजे हे तर मला खूप विजय सर सिनियर आहेत त्यांची नाटकं वगैरे मी पाहिलेली आहेत आणि ती पाहत पाहतच म्हणजे राज्यनाट्य स्पर्धा वगैरे बघतच मोठे झालेलं आणि आम्ही पण केलेत आणि सिद्धार्थ तर काय कॉलेजपासूनच आम्ही ओळखीचे आहोत म्हणजे एकांकिका स्पर्धांमुळे त्यामुळे आणि सिद्धार्थ बरोबरच काम पण केलं आहे मी आधीसुद्धा खो खो सिनेमात वगैरे बरेच दिवस त्यामुळे सिद्धार्थच्या एनर्जीबद्दल फक्त तुम्हाला स्क्रीनवर ते दिसतेच पण ते सेटवर पण आणि तो आहे ना मला एक त्याचं खूप कौतुक करावं हे वाटतं म्हणजे गौतमीनी तर करून झालेलंच आहे मग अशी खूप कौतुक पण त्याहीपेक्षा त्याची एनर्जी आहे ना तो दुसऱ्यांना एनर्जी देतो हे खूप म्हणजे खो खोच्या वेळेला किंवा आता या सिनेमामध्ये आमचे एकत्र सीन नव्हते हो पण खो खोमध्ये आमचे एकत्र सीन होते बरेच तर तो आनंद हा हे कर हे कर अरे हे चल हे कर हा म्हणजे आपला सीन असला ना तरी तो समोर राहून तो असे आपल्याला एक त्याची एनर्जी तो आपल्याला देतो आणि आपण आणखीन बूस्ट होतो त्याच्यामुळे तर ते मला खूप आवडतं त्याचं सिद्धार्थचं आणि भेटल्यावर पण कधीही सुद्धा असं म्हणजे मजाच असते कारण आमची खूप आधीची ओळख असल्यामुळे बाकी हा आ, बाकी आता सिनेमाबद्दल सांगायचं म्हणजे तू प्रश्न विचारायच्या आधीच सांगून टाकले मी उत्तर की मी गिरगावात राहते तरी आमचे फोटोग्राफर इथे बसलेले आहेत प्रसन्न तो एकदा सहज भेटला मला अरे काय म्हटलं काय कसं काय का का म्हटलं चालू आहे काम वगैरे आता बोला अरे तू जोला ओळखतोस हो कास्टिंग रेटर म्हटलं हो पण आता काय बरेच वर्ष कॉन्टॅक्ट नाही आहे त्याचा माझा माझ्याकडून नंबर पण गेला होता तो बोला अरे तो एक सिनेमा करतोय कास्टिंग तर तू त्याला कर कॉन्टॅक्ट तर लगेच मी त्याचा नंबर त्याला फक्त हाय पाठवला हाय पाठवलं म्हटलं ना जो झालं मला लगेच म्हणजे हाय पाठवल्या पाठवल्या लगेच त्याचा मला फोन आला की अरे आनंदा तू हे की तर म्हटलं इतरही तू तूही गायब आहे कपसे <laughs> तर असं करून मग आमचा कॉन्टॅक्ट झाला मग विशाल सरांना भेटलो त्याच्यानंतर बाकीचे आणि मला एक गोष्ट कौतुकाची हा यांच्याबद्दल विशाल सर आणखीन आपले जिवॉक सर यांच्याबद्दल सांगायची म्हणजे अमन आणि आपले दुसरे ते डिरेक्टर हां जयनेश सर हे चौघे तिकडे होते आणि चौघांनी मिळून ही सगळी गोष्ट लिहिलेली आहे आणि चौघांची मतं आहेत ना सारखी होती म्हणजे एका सिनेमाला जण असली म्हणजे चार डोके असली की त्याचं हे असं तसं नव्हतं कारण त्यांनी माझं कॅरेक्टर चौघांनी मिळून ऑलरेडी ते डिझाईन केलेलंच होतं त्यात मला काय वेगळं करायचं नव्हतं म्हणजे जरी तो मी असा वाला दाखवलेलो असलो तरीश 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 तरी सुद्धा त्या त्याचं पण काहीतरी त्याचा स्वभाव असतो हो म्हणजे कॅरेक्टरचा तो सगळा त्यांनीच डिझाईन करून त्यांनी म्हणजे चौघं मला वेगवेगळं जेव्हा जे सांगितलं ना ते एकच गोष्ट मला सांगत होते म्हणजे हा वेगळं सांगतोय तू असं कर तो वेगळं सांगतोय तर माझं एखाद्या नटाचं कन्फ्युजन होऊ शकतं पण तसं नाही झालं हे सगळ्यांनी ते त्यांचं मला कौतुक करा असं वाटतं की ते कॅरेक्टरबद्दल खूप ठाम होते म्हणजे सगळ्याच माझ्यावरून मला असं वाटतं की सगळ्याच कॅरेक्टर बद्दल ते था खूप ठाम असणार बाकी काय आता सगळ्यांबद्दल सांगायचं सा म्हणजे सगळी आतली बातमी आत्ताच फुटेल नाही तर <laughs> एकोणीस सप्टेंबरला ही एक सप्टेंबरला आणि मला वाटतं मग आता तुम्ही जसं म्हणालात की सगळेच पडद्या मागचे देखील सगळीच मंडळी एकाच पेजवर होती आणि पडद्यावर आपल्याला जे पाहायला मिळणार आहे ते देखील एकाच पेजवर आहेत आणि अतिशय गोड आणि एकमेकांना एकत्र घेऊन चालणारं हे कुटुंब असं आपण म्हणूयात जे आपल्याला पाहायला मिळणार आहे आतली बातमी फुटली या सिनेमातून आणि मला वाटतं मी काही चुकीचं बोलत नाहीये हे सगळे कलाकार एकमेकांशी कनेक्टेड होते सो जे तुमच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता जर करतो फक्त कनेक्टेड मी डॉक्टर मोहन आकाशे आणि रोहिणी कारण आपलं पहिलीच ओळख आणि मी लहानपणापासून ब्लॅक अँड व्हाईट जयत्री जयत पासून त्यांना बघतोय आणि त्या माणसां म्हणजे त्यांच्यासोबत एक या सिनेमामध्ये सीन आहे तर तुम्हाला खूप तेव्हा टेन्शन आलं दा, होतं ताईंचं सुद्धा पण खूप छान वाटलं सीन करताना सुद्धा काहीच असा त्रास झाला नाही म्हणजे ऍटिट्यूडची जर लांबचीच गोष्ट आहे पण रिहर्सल्स सुद्धा प्रॉपर रोहिणीताईंनी आणि मी जेव्हा गेलो सेटवर तेव्हा रोहिणी ताईन असं मी आपलं घाबरत घाबरत त्यांचा एक सीन बघायला तर त्यांनीच मला लांबून हात केला अरे म्हटलं मी असं मागे बघितलं म्हणजे मलाच हात करतायत की म्हटलं तर खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर सुद्धा काम करताना इतके सिनियर आर्टिस्ट असून सुद्धा असं मला वाटतं फक्त प्रेक्षकांना नाही तर यातील कलाकारांना देखील खूप छान गोष्टी मिळालेल्या आहेत या सिनेमाच्या निमित्ताने त्यामुळे तर प्रेक्षकांपर्यंत मग तशाच छान गोष्टी एकोणसे पोहोचतील ओएल आमिरजी आपल्याकडे वळते की तुमच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता सगळ्यात आधी कास्टिंग साठी प्रीतमजींचा फोन आला त्याबद्दल ते त्यांचे मनापासून आभार आणि टीम बद्दल तर सगळ्यांनीच सांगितलंय म्हणजे सिद्धार्थ सरांचं त्या त्या झोपडीमध्ये गेल्यानंतर मोहन सर म्हणायचे बदाम खाणारेस बघला बघला पेंट हाऊस तर मग बदाम खाणारेस नाही नाही सर तुम्ही घ्या तुम्ही घ्या एवढी आम्ही मजा करायचो आणि कामाबद्दल म्हणाल तर सगळेच जबरदस्तच आहेत आणि माझ्या कॅरेक्टर खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना आणि ही खास टीम आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते एकोणीस सप्टेंबरला आणि त्यानंतरच मला वाटतं या सिनेमात नेमकं काय आहे ते आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल मी सगळ्यांना विनंती करते छान